नमस्कार, मी निशिगंधा, Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. तर दिवाळी विशेष फराळामध्ये आज आपण पाहणार आहोत pudachi karanji. ही karanji खाण्यासाठी खुसखुशीत आणि तोंडात विरघळेल अशी आहे. चला तर मग ही pudachi karanji कशी बनवायची ते आज आपण पाहूयात.
सर्वप्रथम आपण करंजीच्या पारीचे साहित्य पाहूयात. तर इथे मी 1 वाटी मैदा, 1 वाटी बारीक रवा, इथे तुम्ही बघू शकता की पूर्ण बारीक रवा आहे, 4 चमचे साजूक तूप आणि चिमूटभर मीठ. आता आपण करंजीच्या पारीसाठी लागणारे पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे रवा, मैदा छान असा मिक्स करून घेतेय. आता यामध्ये मी थोडे मीठ टाकून घेते. तुम्ही जर गोडाच्या पदार्थामध्ये मीठ वापरत असाल तर तुम्ही मीठ टाकू शकता, नाहीतर नाही वापरले तरी चालेल. आता यावर मी तुपाचे कडकडीत मोहन टाकून घेत आहे. मी हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते. मोहन थोडे थंड झाले की हाताने छान मिक्स करून घेऊया. आता हे कोमट झाले आहे, हाताने छान असे मिक्स करून घेते. पिठाला सगळीकडे मोहन छान असे लागले की आपली karanji खुसखुशीत होते. तुम्ही इथे बघू शकता की पिठाची छान अशी मूठ वळली जाते. आता यामध्ये आपण थोडे थोडे पाणी घालून पीठ छान असे भिजवून घेऊयात. पीठ खूप जास्त घट्टही भिजवायचं नाही आणि खूप जास्त सैलही भिजवायचं नाही, मध्यम भिजवायचं. इथे माझे पीठ भिजवून झालेले आहे. तुम्ही ते बघू शकता की पीठ जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलसर नाही. आता हे पीठ आपण 1 तास झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण सारणाचे साहित्य आणि सारण कसं बनवायचं ते पाहूया. 2 वाट्या किसलेलं सुकं खोबरं, 2 चमचे साजूक तूप, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, 1.25 वाटी पिठी साखर, 4 चमचे काजू आणि बदामाची भरड, 2 चमचे खसखस, 1 चमचा वेलची पूड आणि जायफळ. सर्वप्रथम आपण खोबरं छान असं भाजून घेऊयात. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम मध्यम असावी. जर तुम्ही मोठ्या गॅसवर खोबरं भाजले तर पटकन करपण्याची शक्यता असते. खोबरं छान असं भाजलं गेलं की सारणाची चवसुद्धा सुंदर लागते. तुम्ही ते बघू शकता की खोबरं आपलं छान भाजलं गेलं आहे. साधारण 3 ते 4 मिनिटात खोबरं छान असं भाजून होतं. आता आपण गॅस बंद करूयात, ते ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण खसखस भाजून घेऊयात. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजली जाते. साधारण अर्धा ते 1 मिनिटात खसखस छान अशी भाजून होते. आता ही आपण ताटामध्ये काढून घेऊया. पण गव्हाचे पीठ तुपावर खमंग असं भाजून घेऊयात. गव्हाचे पीठ सुद्धा तुपावर बारीक गॅसवर छान असे भाजून घेतले की सारण खमंग लागतं. बदामी कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. इथे तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी बेसन पीठ सुद्धा वापरू शकता. पीठ छान असं खमंग भाजून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून पीठ ताटामध्ये काढून घेऊया. भाजलेले सर्व जिन्नस थंड झाले की आपण यामध्ये पिठी साखर, वेलची पूड, जायफळ मिक्स करून घेऊया. आपण pudachi karanji बनवत आहोत तर त्यासाठी आपल्याला साटा लागणार आहे. साटा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आणि साटा तयार कसा करायचा हे आपण पाहूया. 3 चमचे साजूक तूप, 2 चमचे तांदळाचे पीठ आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. आता आपण साटा बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे आधी तांदळाचे पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घेत आहे. आता यामध्ये आपण थोडे थोडे तूप घालून व्यवस्थित फेटून घेऊयात. ही पेस्ट आपल्याला खूप जास्त पातळही करायची नाही आणि खूप जास्त घट्टही करायची नाही. तुम्ही जितकं फेटून घ्याल तितकी ही पेस्ट आहे ती स्मूथ होते. छान असं क्रीमी स्ट्रक्चर येतं. तुम्ही ते बघू शकता, आपला साटा करून तयार आहे. भाजलेले जिन्नस पूर्णपणे थंड झालेले आहेत. इथे मी खोबरे हातानेच चुरून घेत आहे किंवा तुम्ही मिक्सरवर प्लस मोडवर बारीक करून घेऊ शकता. खोबरं छान असं बारीक करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण काजू बदामाची पूड टाकून घेतेय. इथे मी काजू आणि बदाम हलकेसे भाजून त्याची मिक्सरवर पूड करून घेतली आहे. पिठी साखर, वेलची पूड आणि थोडे जायफळ हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
सारण बनवून तयार आहे. आता हे पीठ 1 तास छान असं भिजलेलं आहे. आता या पिठाला आपण छान असं तिंबून घेऊयात, म्हणजे पीठ हलकं फुलकं होईल. किंवा तुम्ही खलबत्त्यात सुद्धा हे पीठ कुटून घेऊ शकता. पीठ छान असं तिंबल्यामुळे karanji खुसखुशीत व्हायला मदत होते. पीठ छान तिंबून झालेलं आहे. आता आपण karanji करायला घेऊया.
आता आपण याचे समान आकाराचे 5 गोळे तयार करून घेऊयात. गोळे करून तयार आहेत. आता हे गोळे झाकून ठेवून यातील एक गोळा घेऊन आपण पोळी लाटून घेऊयात. झाकून ठेवले की गोळे आपले आहेत ते कोरडे पडत नाहीत. आपण जशी पोळी लाटतो तशी पातळ अशी छानपैकी लाटून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता की पातळ अशी छान पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ती साईडला ठेवून झाकून ठेवूयात, म्हणजे पोळी सुद्धा आपली कोरडी पडणार नाही. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या गोळ्यांच्या सुद्धा पातळ अशा पोळ्या लाटून घेऊयात. तरी पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण या पोळीला साटा लावून घेऊयात. साटा लावताना साट्याचा थर खूप जाड करायचा नाही, पातळ पातळच लावायचा. साट्याचा थर जर जास्त झाला तर karanji तेलकट होते. तुम्ही ते बघू शकता, मी साट्याचा पातळ असा थर लावून घेतलेला आहे. खूप कमीही लावायचा नाही आणि खूप जास्तही लावायचा नाही. यावर आपण दुसरी पोळी ठेवून घेऊयात. हलक्या हाताने थोडी लाटून घेऊयात, म्हणजे कुठेच पोकळी राहणार नाही. आता या पोळीला सुद्धा आपण साटा लावून घेऊयात.
अशा पद्धतीने साटा लावत बाकीच्याही पोळ्या ठेवून घेऊयात.
ही शेवटची पाचवी पोळी आहे. आता या पोळीला सुद्धा आपण साटा लावून घेऊयात.
आता आपण याचा रोल बनवून घेऊयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही रोल बनवून घेऊ शकता. रोल घट्टच करायचा आहे, जेणेकरून आतमध्ये हवा किंवा पोकळी राहणार नाही.
आणि दोन्ही हातांच्या साहाय्याने मी रोल पातळ करून घेते थोडासा. ही प्रोसेस आहे ती मी हलक्या हातानेच करते. आता आपण याचे एक एक इंचाचे काप करून घेऊयात. आता हे तयार केलेले जे गोळे आहेत ते झाकून ठेवूयात, म्हणजे ते कोरडे पडणार नाही.
मी तुम्हाला दोन पद्धतीच्या पुडाच्या करंज्या लाटून दाखवते. तर जी प्लेन बाजू आहे ती पाटावर अशी ठेवायची आणि मधोमध अशी थोडीशी प्रेस करून लांबट गोल लाटून घ्यायची. हलक्या हाताने लाटून घ्यायचं. पारी लाटताना खूप जास्त जाडही लाटायची नाही आणि खूप जास्त पातळही लाटायची नाही. तुम्ही इथे बघू शकता पारी छान अशी लाटून झालेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. सारण भरून झालेले आहे. आता याच्या कडेच्या बाजूने आपण पाणी किंवा दूध लावून घेणार आहोत, म्हणजे कडा आपल्या छान अशा बंद होतील, सुटणार नाहीत. आणि अंगठ्याच्या साह्याने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये karanji सुटत नाही. तुम्ही इथे बघू शकता karanji बनवून तयार आहे. आता ही आपण बाजूला ठेवूयात आणि झाकून ठेवूयात. आता मी दुसरी पद्धत दाखवते. ज्या बाजूने लेयर्स आहेत ती बाजू पोळपाटावर ठेवायची आणि थोडंसं प्रेस करून पारी लाटून घ्यायची. पारी नेहमी हलक्या हातानेच लाटावी, म्हणजे लेयर्स छान पडतील. यामध्ये सारण भरून घेऊयात आणि कडेने पाणी लावून घेऊयात, म्हणजे karanji सुटणार नाही. आणि तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करंजा करून घ्या. मी अशा पद्धतीने बाकीच्या करंजा सुद्धा करून घेते. करंजा तळण्यासाठी मी तेल तापवत ठेवले आहे. तेल खूप जास्त कडकडीतही तापवायचं नाही आणि खूप कमीही तापवायचं नाही. तेल तापले आहे. आता आपण करंजा तळून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता तेल खूप तापलेलं नाही. तेल खूप जास्त जर तापले तर करंजांना पदर सुटत नाही. जोपर्यंत karanji वर येत नाही तोपर्यंत झारा लावायचा नाही. तुम्ही ते बघू शकता की करंजा वर आलेल्या आहेत. आता आपण थोडे थोडे असे करंजीवर तेल टाकून घेऊयात, म्हणजे पदर छान सुटायला मदत होते. karanji तळताना नेहमी बारीक गॅसवरच तळावी. एक बाजू छान तळली गेली की karanji पलटून घ्यायची आणि तळून घ्यायची. तुम्ही ते बघू शकता की लेयर्स किती छान सुटले आहेत आणि karanji मस्तपैकी सोनेरी कलरवर तळून घेऊया. karanji छान अशी खरपूस तळली गेली आहे. आता आपण ती काढून घेऊया.
अशा पद्धतीने आपण बाकीच्या करंज्या सुद्धा बारीक गॅसवर छानपैकी तळून घेऊयात. अशा प्रकारे आपल्या सर्व पुडाच्या करंज्या करून तयार आहेत. मी तुम्हाला मगाशी दोन पद्धतीच्या करंज्या कशा करायच्या ते सांगितलं होतं, तर त्यातील पहिल्या पद्धतीची करंजीला लेयर्स हे अशा पद्धतीने पडतात, दुसऱ्या पद्धतीच्या करंजीचे लेयर्स हे असे पडतात. बघू शकता की karanji किती सुंदर झालेली आहे आणि तेलकट सुद्धा नाही आणि खुसखुशीत सुद्धा झाली आहे.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.